कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विकासाची घोडदौड सुरू असल्याचा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलाय.
आराखड्याला आज आम्ही मंजुरी दिली. मंजुरी देत असताना या पाच वर्षामध्ये नक्की डी पी सीच्या पैशातनं काय झालं, शासनाच्या पैशातनं काय झालं, याची देखील सांगोपांग चर्चा झाली. आपल्याकडे जी नाविन्यपूर्ण आणि अतिशय महत्त्वाची कामं झालेली आहेत जिल्ह्याभरातली, त्याची देखील माहिती पालकमंत्री या नात्यानं मी सगळ्या सभागृहाला दिली. त्याच्यामध्ये आपल्याकडे मेडिकल कॉलेज सुरू झालेलं आहे. आपल्याकडे लोकनेते शामराव पेजे रत्नागिरी अभियांत्रिकी कॉलेज आहे, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, ते नव्यानं आपल्याकडे सुरू झाले. रत्नागिरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय ग्रंथालय आणि रिसर्च सेंटर हे सहा महिन्यामध्ये पूर्णत्वाला जाते. या सभागृहाच्या बाजूला शंभर कोटी रुपये खर्च करून प्रशासकीय इमारत बांधली जाते. या सभागृहाच्या समोर पंचायत समितीची बारा कोटी रुपयाची इमारत उभी राहिलेली आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य जरी नसले तरी जिल्हा परिषदेची पंच्याहत्तर कोटी रुपयाची इमारत ही जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये उभी राहते. प्राथमिक मुलांना प्राथमिक शिक्षक शिकवतात, पण प्राथमिक शिक्षकांना शिकवणारी जी यंत्रणा आहे डाएट, त्याची इमारत देखील आर टी ऑफिसच्या बाजूला उभी राहते. जिल्हा ग्रंथालय कुवारबावला जी इमारत आहे त्याचं विस्तारीकरण होतंय. प्राणी संग्रहालयाच्या कामाला गती आलेली आहे. टिळक स्मारक ग्रंथालय, टिळक स्मारक, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी, छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच पुतळा, विठ्ठलाची मूर्ती, अल्पसंख्याक समाजाच्या मुलांसाठी वसतिगृह, मुलींसाठीचं वसतिगृह, या सगळ्या गोष्टी रत्नागिरी शहरामध्ये बांधून तयार झालेल्या आहेत. आणि याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जी भर टाकली ती म्हणजे सागरी विद्यापीठ. सागरी विद्यापीठासाठी शासनानं मंजुरी दिलेली आहे. महाराष्ट्रातलं पहिलं शासकीय विधी महाविद्यालय म्हणजे लॉ कॉलेज हे रत्नागिरीमध्ये होतंय.
सागरी विद्यापीठ, सिव्हिल हॉस्पिटलसह रत्नागिरी येथे मोठ्या प्रमाणात कामे सुरू आहेत, असे पालकमंत्री उदय सामंत पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कमी आहेत याची मला जाणीव आहे, पण आता जर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेला तर सिव्हिल हॉस्पिटलचं जे अत्याधुनिक अत्याधुनिकीकरण चालू आहे त्याच्यासाठी जे पैसे मंजूर झालेले आहेत, आणि कालच रात्री मी साडेबारा वाजता सिव्हिल हॉस्पिटलला गेलो होतो, सगळ्या रिक्वायरमेंट रुग्णांपासून रुग्णांच्या नातेवाईकांपर्यंत पूर्ण करणारी इमारत सुसज्ज सिव्हिल हॉस्पिटलची त्या ठिकाणी होणार आहे. आपल्याकडे महाराष्ट्रातल्या चार विभागीय मेंटल हॉस्पिटलपैकी एक मेंटल हॉस्पिटल आहे, त्याच्यासाठी चौदा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, त्याचं काम देखील आता सुरू होईल. देशातला पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो विधानसभेची निवडणूक लागायच्या अगोदर सुरू होईल, कारण पावसाळा असल्यामुळं तो सध्या आपण सुरू करू शकत नाही आहोत. तर जिल्ह्याच्या ठिकाणी एस टीचं कार्यालय असेल, एस टीच्या कार्यालयाला देखील आपण अपग्रेडेशनला पैसे दिलेले आहेत. एस टीचं बस स्थानक जे आहे त्याचं देखील काम सुरू झालेलं आहे. डहाटा घराचं आपण नूतनीकरण केलेलं आहे. तुम्ही कालच ज्या पत्रकार परिषदेला एम I D सीमध्ये आला होता, एम I D सीमध्ये दोन गेस्ट हाऊस आपण बांधलेली आहेत, एक अपग्रेड केलं आहे, एक नव्यानं बांधलं आहे. फायर ब्रिगेडमध्ये आतापर्यंत आपल्याकडे एक गाडी होती, एम I D सीकडे आता आपण दुसरी गाडी देखील आणलेली आहे. एम I D सीतले रस्ते पूर्ण झालेले आहेत. तर मला असं वाटतं की मी आता एक तुम्हाला वरची जी आता माझ्या लक्षात आहेत ते कामांची यादी फक्त मी आपल्याला सांगितली. हा झाला रत्नागिरी शहराचा विषय. तुम्ही लांजा राजापूरपासून जर सुरू केला तर अनेक वर्षापासून सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे वाटोळला व्हावं ही राजापूर राजापूरवासियांची मागणी होती. त्याला देखील मूर्त स्वरूप आलेलं आहे, त्याचा जी आर निघालेला आहे. छप्पन कोटी रुपयाचं बांधकाम तिथं होणार आहे. लांजामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, त्याचं देखील बांधकाम सुरू झालेलं आहे. लांजामध्ये नगरपालिकेला जवळजवळ पंधरा ते वीस कोटी रुपये या दोन वर्षामध्ये आपण दिलेले आहेत. राजापूरला पैसे दिलेले आहेत. धूतपापेश्वर मंदिराचं देखील काम हे युद्धपातळीवर सुरू आहे. देवरुख संगमेश्वर परिसरामध्ये शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतनं पैसे दिलेले आहेत. हे मी एवढ्यासाठी सांगतो की पाच वर्षामध्ये जे काही शासनाच्या वतीनं आम्हाला देता आलं ते ह्या दोन वर्ष
रत्नागिरीप्रमाणेच लांजा, राजापूर, देवरुख येथेही विकासाची कामे सुरू असल्याचे पालकमंत्री उदय सामंत पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
लांजामध्ये नगरपालिकेला जवळजवळ पंधरा ते वीस कोटी रुपये या दोन वर्षामध्ये आपण दिलेले आहेत. राजापूरला पैसे दिलेले आहेत. धूतपापेश्वर मंदिराचं देखील काम हे युद्धपातळीवर सुरू आहे. देवरुख संगमेश्वर परिसरामध्ये शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतनं पैसे दिलेले आहेत. हे मी एवढ्यासाठी सांगतो की पाच वर्षामध्ये जे काही शासनाच्या वतीनं आम्हाला देता आलं ते ह्या दोन वर्षामध्ये आम्ही दिले, मागच्या अडीच वर्षामध्ये आम्ही देऊ शकलो नाही.
चिपळूणमध्ये शिवसृष्टी उभी राहते, चिपळूणमध्ये क्रीडा संकुल बांधून झालेलं आहे, चिपळूणमध्ये पवन तलावाचं काम सुरू आहे, रत्नागिरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचं काम सुरू आहे, अनेक ठिकाणी कॉन्क्रिटीकरणची कामं सुरू आहेत, नॅशनल हायवेची कामं सुरू आहेत. पण हे देखील मला माहिती आहे की नॅशनल हायवेचं काम सुरू असताना पावसामुळं काही ठिकाणी प्रचंड खड्डे पडलेले आहेत, त्याला तो नाईलाज आहे, परंतु त्या देखील सूचना मी दिलेल्या आहेत. दोन दिवस जो पाऊस पडलाय त्याला अतिवृष्टीमधनं पैसे उपलब्ध करून द्यावेत या सूचना देखील मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. रत्नागिरी पोलीसची प्रत्येक मागणी आपण मान्य केलेली आहे, गाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत, मोटरसायकल उपलब्ध करून दिलेल्या आहेत. एकशे एकोणसाठ कोटीची वसाहत, एस पी ऑफिस आणि सगळ्या गोष्टी, अधिकाऱ्यांच्या क्वार्टर्स देखील काम सुरू झाले. मला असं वाटतं की काही काम लवकरात लवकर संपवण्याच्या देखील सूचना मी दिलेल्या आहेत. क्रीडा संकुलचं काम जे दहा वर्ष पेंडिंग होतं ते या दोन वर्षामध्ये पुन्हा एकदा आम्ही सुरू केलं, ते आता त्याला मूर्त स्वरूप येईल. सुसज्ज व्यायामशाळा रत्नागिरीमध्ये नव्यानं उभं करण्याचा निर्णय जो घेतला होता त्याला देखील दोन तीन दिवसामध्ये मी पन्नास लाख रुपये मंजूर करणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अनेक महत्त्वाचे निर्णय ह्या जिल्ह्याच्या स्तरावर आम्ही घेतलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये दोन मोठी बंदरं आहेत रत्नागिरी सोडून, त्या मिरकरवाड्याच्या विस्तारीकरणासाठी देखील पैसे मंजूर झालेले आहेत. आणि सा-, साखरी नाटे, या साखरी नाटेला दोनशे सहा कोटी रुपये आणि हर्णे बंदराला दोनशे सहा कोटी रुपये असे चारशे बारा कोटी रुपये ह्या दोन बंदरांसाठी महाराष्ट्र शासनानं मंजूर केलेले आहेत. आपल्याच मतदारसंघामध्ये मिरा बे जो आहे, म्हणजे मुरुगवाड्यापासून मिऱ्यापर्यंत दोनशे साठ कोटीचा बंधारा हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. नरिमन पॉईंटला जसं सुशोभीकरण झालंय तसं त्या बंधाऱ्यावर करण्यासाठी एकेचाळीस कोटी रुपये मंजूर झाले, त्याचं देखील काम आता पंधरा वीस दिवसामध्ये सुरू होईल.
रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असलेली विकासाची कामे आम्ही मागील पाच वर्षात नव्हे तर अवघ्या दोन वर्षात पूर्ण करू शकलो, असे पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय.
त्यामुळे मला असं वाटतं की या अडीच वर्षामध्ये अनेक विकास कामांनी वेग घेतला आणि ती कामं पूर्णत्वाकडे जातात. डीपीसी मधनं देखील अनेक चांगले उपक्रम आम्ही सुरू केले, त्याची नोंद महाराष्ट्राच्या स्तरावर घेतली गेली. आज त्याच्यामध्ये देखील पुन्हा एकदा निर्णय घेतला की जशी मागच्या वर्षी वीस मुलं अमेरिकेला आपण शेतकऱ्यांची पाठवलेली होती आणि पन्नास मुलं इस्रोला टॅलेंट सर्च करून पाठवली होती. आज पुन्हा एकदा मी जिल्हा परिषदेला सूचना दिलेल्या आहेत की मागच्या वेळी जी मुलं आपण पाठवलेली होती तेवढ्याच संख्येची मुलं या वर्षी देखील अमेरिका आणि इस्रोला पाठवावी, त्याला देखील आपण मंजुरी देणार आहोत.
सोलारवर ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईटचं वीज बिल कमी करण्याचा जो आपण निर्णय घेतला होता तो गोळपचा आठ कोटीचा प्रकल्प हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. गुहागरला शृंगारतळीला जो होतोय त्याचं काम आता सुरू होणार आहे. तर अनेक प्रकल्प जिल्हा प्रशासनाच्या मार्फत राबवण्याचा आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला आहे. आणि आजच्या डीपीसीचं वैशिष्ट्य असं आहे की मांडलेले प्रश्न आणि त्याच्यावर झालेली कार्यवाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये आम्ही पंच्याण्णव टक्के आमच्या अधिकाऱ्यांनी अतिशय चांगलं काम करून ती कामं पूर्णत्वाकडे नेलेली आहेत. पुढच्या वर्षीचं नियोजन देखील आजच्या बैठकीमध्ये आम्ही केलं की पुढच्या वर्षीचे पंच्याहत्तर टक्के जे खर्च करायचे आहेत ते तातडीनं एक महिन्यामध्ये त्याला वर्क ऑर्डर देऊन ती देखील कामं सुरू करावी हा निर्णय घेतला आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा निर्णय आपण घेतला की प्रत्येक मतदारसंघामध्ये पाच ग्रामसंघाची ऑफिसेस डीपीसीमधनं मंजूर करण्याचा आज निर्णय आपण घेतला आहे. त्याच्यामुळे बचत गटांना चालना मिळेल आणि बचत गटाला विक्री केंद्र निर्माण होतील, तयार केलेला जो माल आहे त्याला मार्केट मिळेल आणि त्याची विक्री होईल. यासाठी हा महाराष्ट्रातला पहिला उपक्रम म्हणजे पंचवीस ग्रामसंघाची कार्यालय आणि बचत गटाची विक्री केंद्र या वर्षी आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये बांधणार आहोत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.